सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
बँकिंग व्यवसाय हा अत्यंत अवघड विषय आहे. तरीही संगमनेरच्या अमृतवाहिनी बँकेनं सातत्यानं गुणवत्ता राखली असून शेतकरी आणि गोरगरीब माणसाला मोठी मदत केली आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकांना अत्यंत अत्याधुनिक सुविधा अमृतवाहिनी बँकेनं दिल्यात. नागरिकांचा मोठा विश्वास या बँकेवर आहे. अनेक दिवसांच्या सातत्यपूर्ण कामातून तालुका उभा राहिला असून आज विविध बँका, पतसंस्था यातून दहा हजार कोटींच्या ठेवी या समृद्धीच्या प्रतीकाचा अभिमान असल्याचं काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या त्रेचाळीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत माजी मंत्री थोरात बोलत होते. या सभेला चेअरमन सुधाकर जोशी, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, दुर्गाताई तांबे, इंद्रजित थोरात, लक्ष्मण कुटे, Pandurang Patil Ghule, Sampatrao Dongre, Shankar Patil Khemnar, Ganpatrao Sangle, R B Rahane, vice chairman Nanasaheb Shinde, संचालक किसन सुपेकर, संजय थोरात, राजेंद्र काजळे, ॲडव्होकेट लक्ष्मण खेमनर, कचरू फड, शिवाजी जगताप, बापूसाहेब गिरी, बाबूराव गुंजाळ, प्राध्यापक विवेक धुमाळ, किसन वाळके, शांताराम फड, अण्णासाहेब शिंदे, कमल मंडलिक, ललिता दिघे, उबेद शेख, विवेक तांबे, मुख्य कार्यकारी अधिकारी सुशील गुजराथी यांची उपस्थिती होती. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेनं नव्यानं राहता, निमोन, देवकवठे इथं शाखा सुरू केल्यात. बँकेमध्ये एक हजार पंचावन्न कोटीच्या ठेवी असून बँकेनं फोनपे, गुगल पे किंवा कोड एटीएम अशा सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्यात, अशी माहिती चेअरमन सुधाकर जोशी यांनी दिली. या वार्षिक सर्वसाधारण सभेचं स्वागत व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांनी केलं, तर प्रास्ताविक चेअरमन सुधाकर जोशी यांनी करून नोटीस वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी सुशील गुजराथी यांनी केलंय आणि बापूसाहेब गिरी यांनी सर्वांचे आभार मानलेत. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
या आर्थिक वर्षाची त्रेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.